पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त सध्या Yashwantrao Chavan Samadhi उपमुख्यमंत्री अजित पवार येणार आहेत. मंत्र्यांचे दौरे असले की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता करण्यात येते, त्याचबरोबर सुरक्षित ठेवण्यात येत आहे. मात्र या Yashwantrao Chavan Samadhi स्थळाचं पावित्र्य काहीसं धोक्यात आलेलं आहे आणि इथे काय प्रकार घडला आहे हा आपण येथील माजी नगरसेवक सौरभ पाटील यांच्याकडून जाणू. तात्या, नक्की काय प्रकार घडला आणि आपण काय पाहिला?
बारा मार्च म संयुक्त महाराष्ट्र मंगल कलश ज्यांनी आणला त्या अ, कराडचे भूमिपुत्र असलेल्या यशवंतराव चव्हाण साहेबांची उद्या जयंती आहे आणि त्यानिमित्तानं अ, आज बघितलं आपण तर काल अ, खूप दुर्दैवी प्रकार, एक उद्वेगजनक असा प्रकार या ठिकाणी बघायला मिळाला. हे खूपदा अनेकदा नागरिकांच्या तक्रारी येत आहेत की या परिसराचं पावित्र्य राखलं जात नाही आहे. या कट्ट्यावरती अनेकदा अ, कॉलेज अ, महाविद्यालयीन वयातले मुलं मुली येतात, ते सेल्फी काढायला उभं राहतात आणि त्याचबरोबर काल तर यामध्ये कुत्रं घेऊन काही नागरिक कुत्रं घेऊन नागरिक समाधीच्या परिसरात अगदी समाधीच्या जवळपर्यंत गेले होते. आमचे बंधू काल या ठिकाणी होते, त्यांनी ते शूटिंग करून आम्हाला दाखवलं आणि याच्यामध्ये कुठलाही वॉचमन या ठिकाणी उपस्थित नव्हता.
खरं तर तुम्ही कराडकर आहात, अगदी राजकीय पदाधिकारी बाईट द्यायचं म्हटलं किंवा कोणी इथं यायचं म्हटलं तर समाधीस्थळी फोटो काढून दिले जात नाही, त्यांना थांबू दिलं जात नाही, काही नियम अटी. मात्र कुत्रं काल तुम्ही समाधीस्थळी पाहिलं, काय वाटतं?
यासारखं मोठं दुर्दैव काय नाही. कुत्रं घेऊन जातात आणि आमच्या नगरपालिकेचा एकही माणूस इथं नव्हता. शेवटी तिथल्या दुसऱ्या माणसाने आम्हाला बोलवलं, आम्ही त्यांना बाहेर हाकललं.
नगरपालिकेमध्ये काय कारभार कसा आहे? तुम्ही एकंदरीत नगरपालिकेचा कारभार पाहिला आणि या पावित्र्य राखावं Yashwantrao Chavan समाधीस्थळ ही महाराष्ट्राच्या दृष्टीने किती अस्मिता आहे?
ही सात एकराचा हा परिसर आहे, याच्यामध्ये मनुष्यबळ जेवढं पाहिजे, मुख्याधिकाऱ्यांना आम्ही बऱ्याचदा या ठिकाणी अ, सांगितलेलं आहे. या विभागाचे जे हेड ऑफ डिपार्टमेंट जे आहेत त्यांनी शेवटी मुख्याधिकाऱ्यांच्या लेखी रिपोर्ट ठेवला की आम्हाला मनुष्यबळ द्या, परंतु या देखरेखीसाठी मनुष्यबळ मोठ्या प्रमाणामध्ये मिळत नाही. एका दुसऱ्या वॉचमनच्या जोरावरती हा सात एकराचा परिसर हा अजिबात यामध्ये सुरक्षित राहू शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि या खरोखर या आम्हाला उद्वेजनक कराडकरांना असं म्हणावंसं वाटतं, खेदानं म्हणावं वाटतं की या प्रशासकांना उद्या नीतिमत्ता, त्यांचं नैतिक उद्या अ, धाडस नसणार आहे की या ठिकाणी येऊन अ, चव्हाण साहेबांना अभि- अभिवादन करायचं.
खरं तर तुम्ही ज्येष्ठ आहात, कराडकरांची एक अस्मिता आहे यशवंतराव चव्हाण साहेब, परंतु या सध्या प्रशासक असलेल्या मुख्याधिकाऱ्यांना त्याची जाणीव आहे असं वाटतं का किंवा या सध्याच्या अधिकाऱ्यांना?
समाधी परिसराची तर नाहीच नाही, पण संपूर्ण Karad शहराच्या स्वच्छतेची सुद्धा त्यांना जाणीव राहिलेली नाही. ते ते फक्त टेंडरमध्ये गुंतलेले आहेत.
तर खरं तर टेंडरमध्ये गुंतलेले आहेत आणि मुख्याधिकाऱ्यांच्याकडनं किंवा पदाधिकाऱ्यांच्याकडनं आज स्वच्छता मात्र मोठ्या प्रमाणात होते. काही दिवसापूर्वी मुलंही या ठिकाणी समाधी स्थळाच्या इथे भिंतीवरती चढून सेल्फी काढत होते मुलं मुली, आता कुत्रं आहे, काय कसं वाटतं कराडकर म्हणून?
ही चव्हाण साहेबांची जी समाधी परिसर आहे हा आमच्या कराडकरांसाठी आत्मीयतेचा विषय आहे आणि याचं पावित्र्य कायमच राखलं पाहिजे. नुसतं आपलं जयंती आली किंवा पुण्यतिथी आली म्हणून याचं साफ स्वच्छता सफाई करण्यापेक्षा तुम्ही याचं कायम बा बारा महिने चोवीस तास याच्या सात आठवडाभर पूर्ण पा ह्याचं साफसफाई आणि पावित्र्य राखण्याचं हे मुख्याधिकाऱ्यांनी ह्याची काळजी घेतली पाहिजे.
नागरिक सध्या आज आपण पाहतो की या परिसरात फिरकू दिले जात नाहीत, मात्र काही प्रमाणात इथं कुत्री फिरताना आत्ताही पाहायला मिळतंय. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जे पावित्र्य राखलंय ते राखलं जातंय का एक कराडकर म्हणून?
मला पहिल्यांदा असं सांगावंसं वाटतंय की चव्हाण साहेबांचा अभ्यास या लोकांनी केलाय का नाही? कारण एवढ्या मोठ्या देशपातळीवर नाही, जागतिक पातळीवरचा हा नेता, पण त्यांच्या समाधीपाशी जर पाळीव कुत्री माणसं घेऊन जात असतील तर एक हा समाजाचाही दोष आहे, समाजानेही वाचलेलं नाही आहे आणि जे मुख्याधिकारी आहेत किंवा जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये आहेत त्यांनी सुद्धा वाचलेलं नाही आहे. ज्या वेळेला स्वर्गीय पी डी पाटील साहेब हे सगळं पाहत होते तेव्हा प्रत्येक वेळेला एका ठराविक इंटरवल नंतर ते इथं यायचे, प- परिस्थितीची पाहणी करायची आणि जर काही उणीवा दिसल्या, दोष दिसले तर ते ताबडतोब त्या त्या डिपार्टमेंटच्या नजरेस आणून द्यायचे. पण आता या दोन चार वर्षामध्ये असं दिसतंय की फारसं कुणाचं लक्ष नाही आहे, प्रत्येकजण आपापल्या ठिकाणीच आहे. तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि
खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर पाळीव कुत्री काही नागरिक या ठिकाणी समाधीस्थळी घेऊन गेल्यामुळे कराडकरांच्या संतप्त भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. न्यूज एटीन लोकमतसाठी विशाल पाटील, Karad, सातारा.